आणि आता बातमी पावसासंदर्भातली. मुंबईसह उपनगरांमध्ये आज सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. मुंबईसह सर्वच उपनगरांमध्ये पावसानं सुरुवात केली आहे. आज सकाळपासूनच मुंबईतल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत आहेत. महेंद्र, सकाळपासून पावसानं मुंबईमध्ये सुरुवात केली आहे. मुंबई, मुंबईची उपनगरं सगळ्याच ठिकाणी मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. आत्ताची माहिती काय?
प्रशांत सर, पावसाची कालपासूनच पाहायला गेलं तर रात्रीपासून सुरुवात केली आहे. मात्र आज जे आहे ते सकाळी पहाटेपासूनच पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे.
जी
मुंबईच्या मुंबई शहरात असेल किंवा उपनगरात असेल, मुंबईकडून जोरदार पाऊस पडतो. मुंबईत मुसळधार पावसाचा आहे तो पडणार असं हवामान खात्याकडून जे आहे ते सांगण्यात आलं होतं. मुंबईला येलो अलर्ट येतो जारी करण्यात आलाय. सध्या आपण पाहू शकतो मुंबईतील उपनगरात जे आहे ते सखल भाग आहेत त्या ठिकाणी ते पाणी साचायला सुरुवात झालंय. सखल भागांमध्ये जे मुंबईचं अंधेरी येथील सबवे तो पाण्याखाली केलाय.
महेंद्र, सकाळची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळेमध्ये जे चाकरमानी आहेत, मुंबईकर आहेत, ते आपापल्या कामांवरती जात असतात, ऑफिसेसमध्ये जात असतात. त्यांना कोणत्याही पद्धतीच्या समस्या, अडचणी कुठे निर्माण होत आहेत का?
सध्या तरी वाहतूक व्यवस्था सुरळीत आहे, मात्र रेल्वेची जी वाहतूक आहे ती कुठेतरी संथ गतीने धावताना दिसते. कारण मुंबईची ही सकाळची वेळ आहे, आठवड्याचा पहिला दिवस सोमवार आहे. मुंबईकर चाकरमानी जो असतो तो आपले कामं करायसाठी निघालेला असतो. मात्र आज या मुसळधार पावसाळ्यामुळे जे आहे ते चाकरमान्यांना कुठेतरी त्रास थोडा सहन करावा लागतोय. कारण मुंबईत सकाळी 9:19 जी समुद्रात भरतीची वेळ आहे, त्यामुळे जर असाच पाऊस चालू राहिला तर पाणी जमून येते मुंबईकरांना जो आहे तो त्रास होऊ शकतो.
मी आत्ता त्याच प्रश्नाकडे येणार होतो महेंद्र, कारण पाणी साचणं हे मुंबईमध्ये आता सर्रास झालेलं आहे. आपण सगळेजण त्या गोष्टीसाठी सरावलेलो आहोत. मुंबईचा जो अंधेरीतला सबवे आहे त्या ठिकाणी पाणी साचत असतं, अनेक भाग आहेत ज्या ठिकाणी पाणी साचतं. आत्ता कुठे पाणी साचण्याच्या घटना घडतायत का?
सध्या पाहायला गेलं तर उपनगरांमध्ये जो आहे तो पावसाचा जोर जास्त आहे, त्यामुळे मुंबईतील बांद्रा, सांताक्रूज, अंधेरी, मालाड आणि कांदिवली आणि बोरिवली पर्यंत जे पाऊस.
जी नक्कीच महेंद्र, तुम्ही या पावसावरती लक्ष केंद्रित करून राहा. आपण या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.